एकोणीस फेब्रुवारीला पुण्यात शिवजयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत किरकोळ वाद झाला आणि murlidhar mohol यांच्या जवळच्या माणसाला मारहाण करण्यात आली. गजा मारणेच्या टोळीतील गुंडांनी गाडीचा धक्का लागला म्हणून भाजप कार्यकर्ता आणि murlidhar mohol यांच्या कार्यालयात काम करणाऱ्या devendra jog या कार्यकर्त्याला बेदम मारहाण केल्याचं समोर आलं. या घटनेनंतर पुण्यात येताच केंद्रीय मंत्री murlidhar mohol यांनी कार्यकर्त्याची भेट घेत विचारपूस केली आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता devendra jog याला मारहाणीच्या घडलेल्या प्रकारानंतर त्याच्या निवासस्थानी सपत्नीक जाऊन भेट घेतली. तीन दिवस गुजरात आणि दिल्लीमध्ये असल्याने पुण्यात पोहोचल्यावर थेट देवेंद्रच्या घरी पोहोचलो. देवेंद्रकडून सगळा घटनाक्रम समजून घेत त्याला आणि त्याच्या आईवडिलांना धीर देण्याचा प्रयत्न केला. मारहाणीत देवेंद्रला जबर दुखापत झाली असून आरोपींनाही अटक झाली आहे. आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्याच्या सूचनाही पुणे पोलिसांना दिल्यात. देवेंद्र एक कर्तबगार संगणक अभियंता असून अतिशय मितभाषी आणि शांत स्वभावाचा तरुण आहे. कुणाच्याही हकनाक वाट्याला न जाणाऱ्या देवेंद्रसारख्या तरुणाला मारहाण होते हे कदापिही खपवून घेतलं जाणार नाही, असं म्हणत मोहोळांनी घडलेल्या घटनेवर संताप व्यक्त केलाय. आरोपींमध्ये गजा मारणेचा भाचा बापू पवारचा देखील समावेश असल्याचं समोर आलंय. त्यामुळे आता गजा मारणेच्या गुंडांची दहशत थेट मंत्र्यांच्या माणसांनाच मारण्यापर्यंत पोहोचल्याने पोलीस पुण्यातल्या या गुन्हेगारीवर काय पावलं उचलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.